आणि एक कोटीचा काय मान दावा करता तुम्ही? हजारो करोडो तुम्ही खाल्ले आणि आमचे किती पैसे, किती टॅक्स तुम्ही बुडून खाल्लं याचा दावा जर आम्ही ठोकायला सुरू केलं तर तुमच्या अंगावरचे कपडे तरी राहतील का? हा, म्हणून तुम्ही काय दावे ठोकता? तुम्ही काय क- ते सगळं आम्ही सगळं बघून घेऊ. आम्ही सगळे संविधानिक मार्गाने जाणारे लोक आहोत आणि आमच्याकडे सगळ्या प्रकारची ताकद आहे. त्या सगळ्या लोकांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, असले रडीचे डाव खेळू नका. हा, पत्रकारांना त्यांचं त्यांना काम करू द्या, त्यांनी निपक्षपणे काय वस्तुस्थिती आहे त्यांना मांडू द्या. जर तुम्ही त्यांच्यावर दडपशाही करून लोकशाहीचे मूल्य पायदळी तोडत असाल तर तुम्हाला पायाखाली तोडवायला आम्हाला वंचित बहुजन आघाडीला वेळ लागणार नाही.
नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज वंचित बहुजन आघाडीची बैठक संपन्न झाली. बैठकीचं रूपांतर सभेत झाले. प्रदेश अध्यक्ष अविनाश भाऊ भोसीकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारात वसमतमध्ये आज दाखल झाले. स्वतः अविनाश भाऊ भोसीकर आहेत. अविनाश भाऊ यांची ओळख एक अ, प्रकाश आंबेडकर साहेब यांचे अत्यंत विश्वासू म्हणून त्यांना ओळखलं जाते. भाऊ, आज तुम्ही प्रचारार्थ अ, उमेदवारांच्या वसमतमध्ये बैठक घेतली, काय कानमंत्र दिला, काय सांगसाल?
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सर्व पदाधिकारी ताकदीनिशी कामाला लागलेले आहेत. वन नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तसंच नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्यासाठी पूर्ण आतापर्यंत सगळा शहर पिंजून काढलेला आहे आणि आता पुढचे तीन दिवस आहेत आणि पूर्ण स्पिरिटमध्ये अतिशय अ, उत्साहामध्ये आमचे सर्व पदाधिकारी इथं काम करतायत आणि निश्चित आम्हाला या ठिकाणी चांगला रिझल्ट मिळणार अशी पूर्णपणे खात्री आहे.
बरं भाऊ, एकीकडे पाहिलं तर अ, सत्ताधारी भाजपचे काही उमेदवार आहेत, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे. अ, मोठ्या प्रमाणात आता तुम्ही मैदानात उतरल्यात म्हणून त्याने प्रचाराला वेग केले. वेगळ्या पद्धतीने प्रचार होतोय. पत्रकारांना बातम्या लावल्या, भाजपचे उमेदवार अ, दा- दडपणशाही करतायत, दादागिरी करतायत. स्वतः मी म- बातमी का लावली म्हणून नागरिकांच्या अ, प्रतिक्रिया घेतल्या त्यांच्या कॉलनीमधल्या की तुमच्या गल्लीत विकास झालाय का, तर माझ्याविषयी शं- एक कोटीचा मानहानीचा दावा केलाय. म्हणजे पत्रकारांना पत्रकारिता करायची नाही का, खऱ्या बातम्या दाखवायच्या नाही का, काय सांग सर?
हे पहा, देशामध्ये सगळी जे काही चौथा स्तंभ आहे मीडिया, याला पूर्ण मोडीत करण्याचं काम भाजपकडून चालू आहे. एक तर त्यांचं फक्त भाजपचीच बाजू दाखवायचं म्हणजे गोदी मीडिया म्हणून काम करणाऱ्या पत्रकारांना ते तिकडे पोचतात. पण एकही पत्रकार आपण आपण पाहता देश पातळीवर रवीश कुमार असतील किंवा अन्य कितीतरी पत्रकार की ज्यांना कशा पद्धतीने भाजप दडपशाही करून पत्रकारांना बाजूला करण्याचं काम करतायत. पण हे महाराष्ट्रामध्ये विशेषतः त्यांना माहिती नाही की इथल्या लोकशाहीचा स्तंभ पत्रकार असतील किंवा अन्य सगळं संविधान असेल याच्या पाठीमागं खंबीरपणे वंचित बहुजन आघाडी आणि श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर ताकदीनिशी आहेत. म्हणून मी म- आपल्या माध्यमातून इथल्या पत्रकारांना मी त्या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आपण कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही भाजपच्या दबावाखाली यायची गरज नाही. तुमच्या पाठीमागं खंबीरपणे वंचित बहुजन आघाडी आहे. आणि एक कोटीचा काय मान दावा करता तुम्ही? हजारो करोडो तुम्ही खाल्ले आणि आमचे किती पैसे, किती टॅक्स तुम्ही बुडून खाल्लं याचा दावा जर आम्ही ठोकायला सुरू केलं तर तुमच्या अंगावरचे कपडे तरी राहतील का?
हा, म्हणून तुम्ही काय दावे ठोकता? तुम्ही काय क- ते सगळं आम्ही सगळं बघून घेऊ. आम्ही सगळे संविधानिक मार्गाने जाणारे लोक आहोत आणि आमच्याकडे सगळ्या प्रकारची ताकद आहे. त्या सगळ्या लोकांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, असले रडीचे डाव खेळू नका. हा, पत्रकारांना त्यांचं त्यांना काम करू द्या, त्यांनी निपक्षपणे काय वस्तुस्थिती आहे त्यांना मांडू द्या. जर तुम्ही त्यांच्यावर दडपशाही करून लोकशाहीचे मूल्य पायदळी तोडत असाल तर तुम्हाला पायाखाली तोडवायला आम्हाला वंचित बहुजन आघाडीला वेळ लागणार नाही, त्याच्यामुळे काळजी नसावी.
बरं भाऊ, नगरपालिकेमध्ये भाजप, राष्ट्रवादी सेनेची इतके दिवस अ, सत्ता होती, परत तेच उमेदवार आहेत, समस्या तेच आहेत आणि आश्वासनं तेच द्यायलेत, बदल काहीच नाही.
दुर्दैव दुर्दैव जनतेचं आहे. चोर तर रोज चोरी करायला येतील, पण आपण का चोरी होऊ द्यायची? आपली मताची चोरी, आपल्या पैशाची चोरी, आपल्या सगळ्या विकासाची चोरी करणारे जर लोक वारंवार जर आपल्या समोर येत असतील तर दोष त्यांचा नाही, दोष आपला आहे. म्हणून आपल्या माध्यमातून जनतेला मी आवाहन करतो की या चोरांना वारंवार निवडून देऊ नका, त्यांची हिंमत सुद्धा होऊ नये परत निवडणुकीला उभं राहण्याची. म्हणून असा बदल घडवा. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून एक क्रांतिकारी बदल आपण सगळ्यांनी घडवावा, जेणेकरून ही सगळी चोरं, ही बदमाशं, भ्रष्टाचारी लोक कायमस्वरूपी या सत्तेतून बाजूला जातील, असा प्रयत्न आपण सगळ्यांनी मिळून करावा.
वंचित बहुजन आघाडी मैदानात उतरल्यामुळे काही जणांची झोप उडाली. बाळासाहेब आंबेडकर यांची वसमतमध्ये कधी सभा लागणार आहे? नागरिकांना याची आतुरता लागली.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची सभा लागो नाही तर नाही लागो, पण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा संदेश स्पष्ट आहे आणि तो घराघरामध्ये पोहोचलाय की इथल्या वंचितांचे, इथल्या ओबीसीचे, इथल्या मुस्लिमांचे, इथले एस सी एस टी, आदिवासी या सगळ्यांना सत्तेमध्ये जाण्या नेण्यासाठी एकमेव पक्ष आहे आणि तो वंचित बहुजन आघाडी आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी परवा आपल्याला माहीत असेल की मुंबईच्या शिवाजी पार्कहून लाखो लोकांमधून जे काही आवाहन केले ते घराघरामध्ये पोहोचले. साहेब इथे येतील, त्यांना वेळ मिळेल किंवा नाही मिळेल हा प्रश्न महत्त्वाचा नाही, पण साहेबांचा संदेश हा प्रत्येक घराघरामध्ये गेलाय आणि आम्ही तो संदेश घेऊन ताकदीनिशी विजयाच्या दिशेने जात आहोत. आम्ही निश्चित बदल घडवू.
नक्कीच आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष आहेत. वसमत असो, हिंगोली असो, इथलं राजकारण थोडं वेगळं होत आहे. दादागिरी, दडपशाही अं, मोठ्या प्रमाणात होत आहे. वंचित बहुजन आघाडी कशा प्रकारे मैदानात उतरली, काय सांगसाल?
ह्या दादागिरीला आणि दबावतंत्राला निस्तनाबूत करण्यासाठीच श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीची स्थापना केलेली आहे आणि निश्चितच ही दादागिरी आणि ही दडपशाही वंचित बहुजन आघाडी अ, निपटून टाक काढेल त्यांना.
नक्कीच आपल्यासोबत स्वतः वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार सुद्धा आहेत. काय ताई, नागरिकामध्ये जात आहे, कशा प्रकारे प्रतिसाद आहे, काय सांगतात लोक अडचणी?
वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही नगराध्यक्ष या पदासाठी जे उमेदवारी म्हणून मला दिली, तर आम्ही जेव्हा नगरीमध्ये फिरत असतो, जेव्हा नगरीमध्ये प्रचार यंत्रणा आमची सुरू आहे, प्रत्येकांच्या समस्या आहेत. कुणाला पाण्याची समस्या आहे, शिक्षणाची समस्या आहे, आरोग्याची समस्या आहे आणि महिलांच्या बाबतीत जे इथले उमेदवार आहेत तर सगळे म्हणजे जनता ही नाराज आहे. कारण या वसमत शहरामध्ये नुसतं नावाला म्हणायलेत, महिलांना उमेदवारी नावाला नावाला दिली म्हणजे बाई नामधारी आणि पुरुष मात्र कारभारी, बाई नामधारी आणि नवरे कारभारी, अशा पद्धतीची म्हणजे इथल्या राजकारणामध्ये उतरलेल्या महिलांची स्थिती आहे. म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही ताकदीनिशी लढणार आहोत आणि जिंकून येणार आहोत.
नक्कीच तर आपण पाहिलं असेल नक्कीच तर आपण आज पाहिलं असेल वंचित बहुजन आघाडीची बैठक संपन्न झाली आहे. अविनाश भोसीकर हे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारात वसमतमध्ये आज दाखल झाले होते. Deva Chapte, D C nine Marathi news, Vasmat, Hingoli.